मनोरंजन विश्वातून अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. CID या कार्यक्रमातून प्रसिद्ध झालेली अभिनेत्री वैष्णवी धनराजला मारहाण करण्यात आली आहे. वैष्णवी धनराजने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय आणि या व्हिडिओमध्ये ती सांगते की मी सध्या मीरा रोड पोलीस स्टेशनमध्ये आहे. माझ्या कुटुंबियांनी मला खूप मारहाण केली आहे. मला सध्या मदतीची गरज आहे. वैष्णवी हे सांगत असताना तिच्या हातावर आणि चेहऱ्यावर जखमा दिसून येत आहे. 2016 मध्ये वैष्णवी लग्न केलं होतं, परंतु तिचा नवरा तिला खूप मारायचा. घरगुती हिंसाचारामुळे तिने नवऱ्याशी घटस्फोट घेतला आणि आता ती पुन्हा एकदा त्यालाच बळी पडली आहे. हे पाहून तिच्या फॅन्सना मोठा धक्का बसलाय. वैष्णवीने CID मालिकेत एका CID ऑफिसरची भूमिका साकारली होती आणि ती खूपच प्रसिद्ध झाली होती, परंतु त्यानंतर तिला या अवस्थेत पाहून कोणाचाही विश्वास बसत नाहीये. वैष्णवी पोलिसांमध्ये तक्रार करायला गेलीये, त्याचबरोबर न्यूज चॅनल आणि मीडियाकडेही मदत मागितली आहे. मग आता या प्रकरणात पुढे काय होईल ते तर येणारा काळच सांगेल, परंतु तोपर्यंत मनोरंजन विश्वाशी निगडीत नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या इतर व्हिडिओही नक्की पहा. धन्यवाद.